मला जे काही सांगायचं होत ते त्या ठिकाणी मी सांगितलेलं आहे तर खरंतर आत्ताच्या विधानसभेचा निकाल एवढा एवढा विरोधकांच्या जिवारी लागलेला आहे त्याच्यामुळे ते निकाल सहनच करू शकत नाही आणि हे वे वेगवेगळ्या गोष्टी आता काढायला लागलेले आहेत की ईव्हीएम मध्ये दोष आहे किंवा काही आहे वास्तविक ह्याच्यामध्ये कुठलाही प्रकारचा दोष नाहीये की आता पण आदरणीय बाबा आढावा तेच सांगत होतो की बाबा आज जर निकाल वेगळा लागला असता तर कोणी त्याच्याबद्दल आम्ही पण बोललो नसतो आणि यांनी तर एकदम मोठ्या मोठ्या मिरवणुका काढून आनंदोत्सव साजरा केला असता परंतु त्यांनी जे काही त्यांची एकी दाखवायचा प्रयत्न केला त्याबद्दल शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही आमच्यावर जास्त विश्वास ठेवला आणि म्हणून अशा प्रकारचा निकाल लागलाय आता ते म्हणतात की सुप्रीम कोर्टाने पण सांगितलंय की ईव्हीएमच्या बद्दल तुम्ही तक्रारी करणं योग्य नाही आणि त्यांनी केस पण दाखल करून घेतली नाही तरी पण हे म्हणजे सुप्रीम कोर्टाचं ऐकायला तयार नाही ईव्हीएम मध्ये घोटाळा आहे तर तो घोटाळा सिद्ध करून दाखवला पाहिजे की ईव्हीएम समोर ठेवून कसं ते चुकीचं आहे तेही ते, ते दाखवत नाही नुसता त्यांचा रडीचा डाव चाललेला आहे आणि अनेकांचा दारुण पराभव झालेला असल्यामुळं त्या पराभवाचं खापर हे ईव्हीएम वर फोडलं जात आहे आणि इतर आम्ही आणलेल्या योजनांवर फोडलं जातात योजना आम्ही आणणारच ना आम्ही सरकार चालवायला आम्ही त्याच्यामध्ये आमच्या परीनं लोकाभिमुख कारभार करण्याचा प्रयत्न आणि चांगल्या चांगल्या लाभ देणाऱ्या योजना आणण्याचा प्रयत्न आम्ही करणार तो आम्ही केला पाच तारखेला अंदाजे पाच तारखेला अंदाजे पाच तारखेला त्यामध्ये आम्ही एकत्रपणे तुम्हाला स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतल्यानंतर तो संपूर्ण अधिकार खाते वाटपाचा त्यांचा असतो ते खाते वाटपाच्या बद्दल जाहीर करतील आणि त्याचं खाते वाटप सगळ्यांना दिलं जाईल काय नाही रस्तिकेत काही रस्तिकेत अरे बाबा त्याच्यामध्ये आपल्या एकनाथराव शिंदे साहेबांनी काय सांगितलं की जो निर्णय मोदी साहेब आणि अमित शहा साहेब घेतील तो मान्य आम्ही तर सुरुवातीलाच त्या बाबतीमध्ये सांगितलं आता नवीनच काय काढलं मुख्यमंत्री आता एकशे बत्तीस जागा त्यांच्या आहेत तर साहजिकच मुख्यमंत्री त्यांचा सोडायला त्याच्यामध्ये बरेच दिवस प्रचारामध्ये सगळेजण त्या अडकलेले होते आणि म्हणून दोन दिवसाच्या करता शनिवार रविवार थोडीशी सुट्टी आहे सध्या काजीभू सरकारला इतकं काही काम नसतं दादा फडणवीसांचं नाव झालं का फडणवीसांचं नाव फडणवीसांचं नाव झालं आम्ही त्याबद्दल तुम्ही काळजी करू नका ज्यावेळेस फायदा ठरेल ना त्याचं सगळं सांगितलं जाईल कोणाचे कोण मुख्यमंत्री कोण दोन उपमुख्यमंत्री कोण कॅबिनेट मंत्री कोण राज्यमंत्री असं सगळे राज्यमंत्री पण आम्ही घेतो यामध्ये यायची चर्चेमध्ये आमचं आहे तुम्ही फडणवीसांच्या बस मध्ये पहिल्यांदाच बसल्यामुळं बस म्हणजे बस। त्यांना मुख्यमंत्री रे विसरतोस मी अठ्ठेचाळीस का बहात्तर तास आम्ही सरकार चालवलं पहिल्यांदाच कुठं बसलो तेव्हा दोघच गाडी घेऊन फिरत होतो आम्ही आता एकनाथ शिंदेच्या ऐवजी त्यांना करावं असं म्हटल्यामुळं अरे नाही रे बाबा मी त्यांना म्हणालो की बाबा सरकार एकशे बत्तीस जागा आणि चार का पाच अपक्ष

काही तक्रार करण्याचं कारण नाही असं काहीतरी त्यांचं स्टेटमेंट आले असं मला ऐकून अरे बाबा दादांचा फोटो असंच प्रत्येक निवडणुकीमध्ये काहीतरी काहीतरी कृत्या काढतात अजून दोन चार पंधरा एक दिवसात सगळे लोक ते विसरणार एक वर्ष पाच वर्षातले एक वर्ष दुसरे कुठले प्रश्न राहिले आता प्रचंड बहुमताच महायुतीच सरकार स्थापन करून ज्या ज्या काही आम्ही जन पाच वर्षाच वेळासमोर ठेवलेलं आहे त्याची अंमलबजावणी करणं याला आम्ही आग्रक्रम देणार शपथविधी झाल्यावर दोन तीन दिवस सगळ्या आमदारांच्या शपथी दिली दोन दिवसात कदाचित तुर्के मला त्याच्यामध्ये माहिती नाही हा अधिकार राज्याच्या प्रमुखाचा असतो राज्याच्या प्रमुख नाही का तुमची माहिती काय नाही आम्ही त्यांना सांगितलं की भारतीय जनता पक्षाने मुख्यमंत्री कोण असावा ते ठरवावं आता भाजपच्या बद्दलचा निर्णय घेईल दादा लाडकी अरे अजून काही भाऊ सरकारमध्ये मोठे निकष बदलायला निघाला आता एवढी मोठी बातमी झाली ना की आचारसंहितेच्या काळामध्ये ऑर्डर कशी काढली गेली काय काढली कारे गेली मी पण ती पेपर मध्ये वाचली सोमवारी गेल्यावर बघित कारण आज शनिवार आहे ना शनिवार सुट्टी आहे सोमवार मी विचार दिलेले परत द्यावे अशी मला काहीच माहिती नाही काय नक्की झालंय कशा पद्धतीनं बजेटमध्ये तर तरतूद केलेली असेल तेच पैसे दिले गेले असतील परंतु नक्की त्याच्या पाठी काय ही दुसरी तर मंत्रालयातनं समजून घेतल्याशिवाय माझ्यासारख्या बोलवू कुठल्या पक्ष सांगा मंत्रालय झालेच नाही तर काय आकडे सांगा एवढं आमच्या महायुतीचं सरकार स्थापन करायचं एवढा निर्णय झाला भाजपचा मुख्यमंत्री होईल तोही निर्णय झाला राहिलेले दोन पक्षाचे दोन उपमुख्यमंत्री होतील हाही निर्णय झाला तेवीस ला तर झाले तेवीस अजून सात दिवस पण नाही झाले मागच्या वेळेस सरकार स्थापन करायला किती काळ गेला आहे आठव पंच्या नव्याण्णव ला तर एक महिना गेला होता समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा